SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण शहरातील प्रसिद्ध नामदेव हॉटेलमधील जेवणात झुरळ आढळल्याची घटना घडली. एका महिलेने पार्सल फ्राईड राईस घेतलं होतं, त्या फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याची चीड आणणारी घटना घडली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना घडली होती. त्यानंतर ही घटना ताजी असतानाच आता फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याने ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मुंबई महापालिकेत उच्च पदावर कार्यरत निकिता जाधव या रामदेव हॉटेलमध्ये फ्राईड राईस पार्सल घेण्यासाठी गेल्या होत्या. आपल्या मुलीसाठी त्यांनी हे जेवण घेतले होते. त्यानंतर घरी जाऊन त्यांनी जेवण उघडून पाहिले असता त्यांना फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याचे दिसून आले होते. त्यानंतर निकिता जाधव यांनी हॉटेलमध्ये येऊन संबंधित घटनेची तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता, पण हॉटेल मालकांनी त्यांना उडवाउडवीची उत्तर दिली. त्यानंतर निकिता जाधव यांनी माध्यमांना या घटनेची माहिती दिली. तसेच माझ्या मुलीने तो फ्राईड राईस खाल्ला असता आणि तिला जर काही झाले असते तर या गोष्टीला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल तिने उपस्थित केलाय. तसेच यावर हॉटेल व्यवस्थापकाशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. त्यामुळे ही घटना ऐकून नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. तसेच हॉटेल मालक नागरिकांशी जीवितांशी खेळत असल्याचा आरोप होत आहे.
हा, मी निकेता जाधव, मी BMCमध्ये कामाला आहे. मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला होतं?
हो, त्यांच्याशी बोललो.
काय बोलले ते?
ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करणार?
हो.
बोला ना कंटिन्यू. हां, तर काय म्हणणं मॅडम, एवढा मोठा हॉटेल आहे आणि
हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.